नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. हिंदी ऐक्य आणि अखंडतेचा धागा. देश की एकता को इसने जोड़ा है, स्वदेशी और स्वराज्य को इसने पिरोया है. ये भाषा नहीं भारत की पहचान है, तभी तो यह उत्तर से दक्षिण का संवाद है. हिंदी दिल और मन की भाषा है. जगात सर्वाधिक विविधता असणारा देश म्हणून भारताचा जगभर उल्लेख होतो. भारतातील प्राकृतिक विविधतेमुळे सांस्कृतिक विविधता निर्माण झाली आहे. विविध जाती, धर्म, वंश, सण, उत्सव, वेशभूषा यामध्ये भिन्नता आढळते. याशिवाय भाषिक विविधता असणारा देश म्हणूनही भारताचे वेगळेपण आहे. या भाषात सर्वांना समजणारी, देशातील सर्वाधिक प्रांतात बोलली जाणारी हिंदी महत्त्वाची भाषा ठरली आहे. भारतीय राज्यघटनेने हिंदीला राष्ट्रभाषा आणि नागरी लिपीला राष्ट्रलिपी म्हणून चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मान्यता दिली. त्यामुळे हा दिवस हिंदी दिन म्हणून पाळण्यात येतो. आज जगात असंख्य लोक मातृभूमीशी जोडले तर राष्ट्रभाषा भिन्न भिन्न प्रदेशाला एकतेमध्ये बंदिस्त करते आणि राष्ट्र बलशाली बनवते. हिंदी भाषा भारताच्या एकतेची शृंखला आहे. तिला शक्तिशाली बनवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. हिंदी प्रचार प्रसारासाठी विनोबा भावे यांचे काम मोठे आहे. त्यांनी नागरी लिपी परिषद नावाने संघटन करून नागरी संगम पत्रिकेद्वारे राष्ट्रभाषा प्रकाराचे काम केले. तसेच डॉक्टर हेडगेवार यांचेही योगदान मोठे आहे. त्यांनी नागपूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. आज संघ परिवाराचा जो विस्तार झाला, संघाला जे अखिल भारतीय स्वरूप प्राप्त झाले ते हिंदीमुळेच. पारतंत्र्यात स्वातंत्र्यासाठी काम करणाऱ्या राष्ट्रीय काँग्रेसनेही हिंदी प्रसाराचे काम केले. अलीकडे स्वातंत्र्योत्तर काळात चित्रपटांमुळे लोकांना हिंदी भाषा बोलण्यास व समजण्यासाठी सोपी झाली आहे. त्यामुळे हिंदीच्या प्रचारात या चित्रपटांचा वाटाही लाख मोलाचा आहे. केंद्र त्यांच्या कार्यालयात तसेच वित्तीय संस्था, व्यापार, प्रशासन यांच्या कामकाजात हिंदीचा समावेश केल्याने ती कामकाजाची भाषा बनली.
याशिवाय अनेक प्रसारमाध्यमांनीही हिंदी कार्यक्रमांना विशेष स्थान दिले आहे. आकाशवाणी, दूरदर्शन यांचे कार्यक्रम महत्त्वाचे ठरतात. या माध्यमांनी अनेक धार्मिक, ऐतिहासिक, वैज्ञानिक मालिका हिंदीमध्ये प्रसारित केल्या. यामध्ये रामायण, महाभारत मालिकांमुळे देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचली. हिंदीने विदेशात सुद्धा आपला ठसा उमटवला. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये विदेशमंत्री असताना अटल बिहारी वाजपेयी यांनी हिंदीमध्ये भाषण करून जगाला आश्चर्यचकित केले होते. आज जगात चीनी, इंग्रजी भाषेनंतर हिंदी भाषिक बहुसंख्य आहेत. तेथे हिंदीचा वापर करतात. सध्या जगामध्ये एकशे पंचवीसहून अधिक विद्यापीठात हिंदी अध्ययन, अध्यापन वा संशोधन सुरू आहे. आज भारतातील एकही भाषा शुद्ध स्वरूपात दिसून येत नाही. अनेक भाषेत विविध भाषेचे शब्द रूढ झाले आहेत. त्यामध्ये हिंदीचा वरचष्मा आहे. सध्याच्या स्थितीत हिंदीला महत्त्व आहे, परंतु राष्ट्रभाषा म्हणून जे महत्त्व अपेक्षित आहे ते पाहावयास मिळत नाही. उत्तर भारतात अनेक राज्यांची भाषा हिंदी आहे, परंतु दक्षिणेकडे हिंदीला विरोध केला जातो. राष्ट्रभाषा म्हणून स्वीकार होत नाही. तेथील सार्वजनिक फलकांवर आज का नया हिंदी शब्द लिहिले जातो. यावरून तेथील हिंदीची दुरावस्था लक्षात येते. राजकीय पक्ष राष्ट्रभाषा प्रसारास हातभार लावतात, परंतु ते पक्ष राष्ट्रीय स्तरावरील असायला हवेत. पक्ष धोरणे, कार्यक्रम, विचार कार्यकर्ते देश पातळीवरून देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतात. सुरुवातीला काँग्रेसने हे काम केले, मात्र आज काँग्रेस सर्व प्रांतात नाही. भाजपही सर्व ठिकाणी पोहोचू शकली नाही. बहुतेक राज्यात दोन्ही पक्षांना प्रादेशिक पक्षांसोबत हातमिळवणी करावी लागते. प्रादेशिक अस्मितेमुळे राष्ट्रीय अस्मिता कधीकधी धोक्यात येते. त्यामुळे प्रादेशिक पक्षांचा वाढता राजकीय हस्तक्षेप हिंदी प्रचारास अडचण ठरतो. देशाची अखंडता आणि एकता राखण्यासाठी विकास कार्य देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याची, राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेमाची ज्योत पेटविण्याचे एक समान साधन आहे, म्हणजे हिंदी आहे. राष्ट्रभाषेशिवाय स्वातंत्र्य अपूर्ण आहे. त्यामुळे हिंदी प्रचार आणि प्रसाराचा संकल्प करूया. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलिस्तां हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. जय हिंद.